मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. swami seva marg या माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्या समोर हा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओचा विषय काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर नवरात्रीमध्ये देवीची पूजा उपासना ही अधिक फलदायी असते आणि सूक्ष्म रूपाने आपल्या प्रत्येकाच्याच घरी देवीचा वास राहतो. आता प्रत्येकाच्याच घरी जसा वास असतो त्याचप्रमाणे पृथ्वी तलावर देवीच्या जास्तीत जास्त प्रमाणात लहरी ह्या असतात, कारण देवीचं तत्व त्यावेळेला पृथ्वी तलावर जास्त असतं. त्यामुळे या नवरात्रीत आपण ज्या काही सेवा करू, पूजा करू, उपासना करू, देवीची काही उपाय करू, ह्या सर्व देवीपर्यंत पोहोचत असतात आणि देवी हे आपल्या उपायाचं, आपल्या पूजेचं, उपासनेचं फळ आपल्याला लवकरात लवकर शीघ्र गतीने देत असते. तर हा उपाय ज्या मुला मुलींचे अद्याप विवाह जमला नाही, ज्या मुला मुलींचे लग्न जमण्यासाठी आपण धावपळ करत आहोत, आपल्या घरामध्ये मुलगा मुलगी उपवर झालेली आहे, अद्याप त्यांचं लग्न जमलेले नाही, वय होत चाललेलं आहे पण अद्याप लग्न हे जुळत नाही, कुठलं तरी अडथळे निर्माण होत आहे, कुठला तरी समस्या भेडसावत आहे आणि त्या कारणाने विवाह हा लवकर जुळत नाहीये. मग मुलगा जॉब करत असो, मुलगी जॉब करत असो किंवा सर्व काही गोष्टी बरोबर आहेत, पण लग्न जमण्यामध्ये अडथळे हे निर्माण होतच आहेत. यामुळे काय होतं बघा की घरातले सर्वजणच आपण परेशान राहतो की माझ्या मुलीचं, माझ्या मुलाचं, आमच्या घरच्यांचं लग्न कधी जुळेल, जे तुमच्याकडे कोणी मुलगा किंवा मुलगी असेल त्यांचं. तर बघा, त्या मुला मुलींचं लग्न जुळण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कोणी करायचा आहे? तो उपाय मुलगा किंवा मुलगी त्यांना विवाह करण्याची इच्छा आहे, त्यांना लग्न लवकरात लवकर जुळवायचं आहे, त्याच मुला आणि मुलींनी हा उपाय करायचा आहे. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य म्हणजे मुलाच्या आईने, वडिलांनी, बहिणीने, भावाने, मावशीने हा कुणीही हा उपाय करायचा नाही. तर उपाय काय करायचा आहे हे आपण लक्षात घेऊया. तर बघा, ह्या आपल्याला त्यासाठी लागणार आहे दोन वस्तू. ही पहिली म्हणजे हळदीची गाठ. आता हळदीच्या अशा गाठी आपल्याला एकूण कमीत कमी पाच तरी लागत्या किंवा त्यापेक्षा जास्त नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकेचाळीस सम संख्येमध्ये आणि शुभ संख्येत आपल्याला त्या गाठी घ्यायच्या आहेत. अशा गाठी आणि त्यासाठी आपल्याला पिवळा दोरा हा लागणार आहे. आता आपल्या घरामध्ये देवी देवी केवढी म्हणजे देवीचा फोटो मूर्ती केवढी आहे किंवा तुम्ही कोणत्या देवीला ही माळ घालणार आहोत तर त्याप्रमाणेच त्याची गाठ तुम्ही तयार करा. मात्र कमीत कमी पाच माळीची पाच गाठीची तरी माळ आपल्याला तयार करायची आहे, म्हणजे हार आपल्याला ही तयार करायचा आहे कच्च्या गाठीचा. मग हा दोऱ्याला दोरा आपल्याला त्याला त्या गाठीला दोरा गुंडाळून आपल्याला त्याची एक गाठ मारायची. परत त्याच दोऱ्याला अशा आपल्याला पाच ठिकाणी, जसं मी सांगितलं ना तुम्हाला की तुम्ही एकवीस अकरा एकावन्न जेवढी करणार आहे तशी अशी आपल्याला म्हणजे हार माळ तयार करायची, काठी बांधून माळ तयार करायची. मग अशी ही माळ आपल्याला आपल्या घरातील देवीला किंवा कुठल्याही कोणत्याही एका देवीला ती माळ आपल्याला अर्पण करायची आहे. जर आता ही माळ आपल्या घरातल्या देवीला जर आपण अर्पण केली तर आपण तिचा योग्य पुढच्याही प्रक्रिया करू शकतो. कारण तुम्ही एखाद्या मंडळातल्या देवीला माळ घालसाल तर तिथे जाऊन आपल्याला पुढची प्रक्रिया करता येणार नाही, कारण ही अशा प्रकारे आपल्याला गाठीची माळ तयार करायची आहे आणि दोरा सोडून त्या माळीला पूर्ण बांधून तयार करायची आहे, जेणेकरून ती माळ त्या देवीच्या गळ्यातून जाईल. कारण गळ्यात घालून बांधायची नाही तर अगोदरच जसा आपला हार असतो, आपण हार देवीला अर्पण करतो त्याचप्रमाणे असा अशी ही माळ आपल्याला तयार करायची आहे या हळदीच्या गाठीची कच्च्या. आता ही हळदीच्या गाठीची माळ आपण तयार केली, तिला पक्क तयार करायचं की आपली प्रार्थना होईपर्यंत का त्याच्यातलं जे आपण बांधलेली गाठ आहे, जे कोंब आहे हळदीचं ते निसटणार नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची. आणि थोडा पिवळा दोरा घ्या, मग तो थोडा पक्का दोरा घ्या आणि ती माळ काय करायची आहे आपल्याला देवीच्या गळ्यात घालायची आहे. आणि ती कधी गळ्यात घालायची आहे आपल्याला सायंकाळी, सायंकाळी आपल्याला गळ्यात घालायची आहे ती माळ. म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जोपर्यंत घट आपले हालत नाहीत, आपण उपवास सोडत नाही, तेवढ्याच नऊ दिवसामध्ये कोणत्याही एका दिवशी सायंकाळी ही माळ आपल्याला देवीच्या गळ्यात घालायची आहे. सायंकाळी, एवढं लक्षात ठेवायचं, आपण दिवसा घालायची नाही. कोणताही एक दिवस ही हा उपाय दररोज करायचा नाही, एकदाच करायचा, हा लक्षात घ्या. मग ज्या मुला मुलींची इच्छा आहे त्यांनी ती माळ देवीला अर्पण करायची, एकदा देवीला प्रार्थना करायची की हे देवी माते तुमच्या काही समस्या आहेत लग्नाविषयीच्या त्या सांगा, तुमच्या आता कोणत्या आहेत ह्या मला माहित नाही नाहीयेत, ज्याच्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या, फक्त लवकरात लवकर माझा विवाह जुळून येऊ दे, लग्नाचे योग येऊ द्या, असं म्हणून देवीला ती माळ काय करायची आपण अर्पण करायची. देवीला अर्पण करून हात जोडून देवीला प्रार्थना करायची. जिथे कुठे तुम्ही जी माळ घालणार आहे तिथे देवीसमोर उभं टाकून. आणि नंतर काय करायचं, ही माळ आपण ती माळ जो ज्या वेळेला देवी उठते त्यानंतर ती माळ काढायची आपल्याला देवीच्या गळ्यातली, म्हणजे देवी घट हलवल्याच्या नंतर काढायची आणि नंतर ती पाण्यामध्ये ज्यांनी ती माळ घातलेली आहे, ज्या मुलाने किंवा मुलीने, त्यांनीच ती माळ पाण्यामध्ये जाऊन प्रवाहित करायची. असा हा अगदी सोपा उपाय आहे, सहज कुणीही करू शकेल. कारण हा उपाय कठीण नाही, अवघड नाही, याला खर्च लागत नाही. कारण आपण जर एखाद्या कुणाकडे गेलो तर आपल्याला बऱ्याच सेवा म्हणजे बऱ्याच पूजा सांगितल्या जातात, ही शांती करा, ते करा, असं बरेच काही सांगितलं जातं लग्नासाठी किंवा हा जुळण्यासाठी. तर त्यापेक्षा हा जो नवरात्रीतला हा एक उपाय आहे तो उपाय खरंच खूप प्रभावशाली आहे, शीघ्र गतीने विवाह जुळण्यासाठी. कारण देवीच्या लहरी पृथ्वी तलावर या नवरात्रीत असतात, त्यामुळे देवीपर्यंत आपली ही प्रार्थना आणि हा आपला उपाय लवकरात लवकर पोहोचतो आणि देवी ही आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्याला जो पाहिजे तसा हा आशीर्वाद देत असते. मग ज्या मुला मुलींची विवाह जमत नाही त्यांनी जर हा नवरात्रीत उपाय केला तर नक्कीच त्यांना चाळीस दिवसाच्या आत विवाह जुळण्याची योग जुळून येतील. कारण बघा, हा उपाय अगदी सोपा आहे, त्यामुळे मुलगा किंवा मुलगी दोन्हींनी करावं. मुलीसाठी तर अतिशीघ्र फलदायी हा उपाय आहे. मुलींनी अशी नऊ गाठीची, अकरा गाठीची, आता नवरात्र म्हटलं तर नऊ गाठीची माळ करा, तुमच्याप्रमाणे मूर्ती एकवीस गाठीची माळ करा, अकरा गाठीची माळ करा. पण ही माळ घातल्याच्या नंतर खरंच प्रार्थनापूर्वक देवीला नमस्कार करून जसा तुम्हाला वर, जसं तुम्हाला वधू मनाप्रमाणे पाहिजे असेल, मुलगा मुलगी, तसं तुम्ही देवीला हा प्रार्थना करून मागून घ्या. आणि ही जी आहे माळ, ही माळ आपण ज्यावेळेला पाण्यात प्रवाहित करतो त्यावेळेला अशी वरून फेकू नका, पाण्याच्या जवळ जाऊन व्यवस्थित ती प्रवाहित करा. कसं आहे की खालून पाणी आहे, पुलावरून नदीच्या आपण अशी टाकतो, असं काही टाकत जाऊ नये. त्यामुळे आपण खाली म्हणजे असं पाण्यात उतरायचं पण नाहीये तिथे अवघड ठिकाणी आपल्याला, पण नदी वगैरे असेल तर आपण काठावर वगैरे जाऊन व्यवस्थित तिला आपण पाण्यामध्ये तिथून टाकायची. कारण आदरपूर्वक आदरपूर्वकच सगळ्या प्रक्रिया आपल्याला करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये हा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत.